स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. रायगडच्या पालकमंत्री पदाचा वाद कायम असताना आता शिवसेना ठाकरे गटाकडून यावर भाष्य करण्यात आलंय. रायगडच्या पालकमंत्री पदासाठी संजय राऊत यांनी आपला पाठिंबा अदिती तटकरे यांना दिलाय. त्यामुळे राजकीय चर्चांना एकच उधाण आलंय. अदिती तटकरे यांचं कौतुक करत गावगुंडांना पालकमंत्रीपद मिळू नये असं म्हणत त्यांनी भरत गोगावले यांच्यावर निशाणा साधलाय. रायगडच्या पालकमंत्री पदासाठी शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये वाद सुरू आहे. पालकमंत्रीपद आपल्यालाच मिळावं यावर मंत्री भरत गोगावले ठाम आहेत. दुसरीकडे मंत्री अदिती तटकरे यांनीही आपला दावा कायम ठेवलाय. त्यामुळे पालकमंत्री पदावरून महायुतीतच कुस्ती सुरू आहे. अशातच शिवसेना ठाकरे गटानं आपला पाठिंबा तटकरेंना दिलाय. अदिती तटकरे या कार्यक्षम मंत्री आहेत. रायगड जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद त्यांनी भूषवलं असून त्यांना जिल्हा पूर्णपणे माहिती आहे. रायगडसारख्या जिल्ह्याच्या पालकमंत्रीपद हे गावगुंडाकडे असता कामा नये, संयमानं काम करणाऱ्या व्यक्तीकडे असायला हवं, जो भ्रष्टाचाराविरुद्ध ठामपणे उभा राहील. मला असं वाटतं तटकरे चांगला चेहरा त्यांच्याकडे आलं असेल तर स्वागत करतो, असं म्हणत संजय राऊतांनी नाव न घेता भरत गोगावले यांना टोला लगावलाय.
महाराष्ट्राचा पालकमंत्र्यांचा विषय आहे. रायगडच्या पालकमंत्रीपदावरून अजूनही धुसफूस थांबलेली नाही. ध्वजवंदन हे अदिती तटकरेंनी केलेलं आहे आणि त्यावर बहिष्कार टाकला आहे शिंदे शिवसेनेने.
बघा, अदिती तटकरे या कार्यक्षम मंत्री आहेत. अदिती तटकरे या कार्यक्षम मंत्री आहेत. युवा नेतृत्व आहे या महाराष्ट्रातले, ठीक आहे, राजकीय मतभेद आहेत, त्या कार्यक्षम मंत्री आहेत. रायगड जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद त्यांनी भूषवले, त्यांना जिल्हा पूर्णपणे माहिती आहे. त्या संयमी आहेत, त्या भ्रष्ट नाही. आणि आता जो काय प्रगती पुस्तक आलेलं आहे त्यात त्यांना सगळ्यात जास्त मेरिट आणि ग्रेड्स मिळालेले आहेत. रायगडसारख्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे गावगुंडांकडे असता कामा नये, कोणत्याही अत्यंत संयमानं काम करणाऱ्या व्यक्तीकडे असायला पाहिजे, जो भ्रष्टाचाराच्या विरुद्ध ठामपणे उभा राहील. आणि मला असं वाटतं की एक चांगला चेहरा आहे, त्यांच्याकडे जर आला असेल आम्ही त्यांचं स्वागत करतो.
Bureau report, Maharashtra news 24.